नमस्कार. पूर्णाजीला प्रियाचा खूप राग आलेला असतो, कारण आता प्रियाचा कर्दनकाळ जवळ आलेला असतो. प्रिया चांगलीच तोंडघशी आपटलेली असते, कारण महिपत आणि प्रियाला बोलताना स्वतः पूर्णाजीने ऐकलेलं असतं. त्यावेळेला पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आजपर्यंत या मुलीला पाठीशी घालत आलो, पण आता नाही, आता मात्र खरंच बस. आता काही झालं तरी या मुलीचे दिवस भरलेत आणि मला तिची शिक्षा द्यायचीच आहे. काही झालं तरी मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आता मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, काय झालंय पूर्णाई, तुम्ही एवढ्या चिडलेल्या का आहात? त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, का चिडले माहिती आहे? आपण अर्जुन आणि सायलीवरती विश्वास ठेवत नाही, म्हणूनच या तन्वीचं फावतं. प्रत्येक वेळेला ही तन्वी आपल्याला खोटं नाटं सांगते आणि आपण मात्र तिच्यावरती विश्वास ठेवतो, पण प्रत्येक वेळेला आपला विश्वासघात करायला तन्वी मात्र तयारच असते. आता यापुढे मला तन्वीशी काहीच बोलायचं नाही आणि काहीच तिचं ऐकायचं नाही. मला कळून चुकलंय, तन्वी एक नंबरची खोटारडी आहे. तेव्हा मात्र कल्पना बोलते, काय झालंय पूर्णाई, तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, खरं सांगायचं तर मला आता बोलायचंच नाही. या मुलीच्या बाबतीत तर काहीतरी डिसिजन घ्यावाच लागेल, त्याशिवाय आपल्यावरती काय वेळ येईल ते आपल्याला सांगता येत नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, आता कळतंय पूर्णाजी, आता कळतंय. खरं सांगायचं तर हे तुला आधी कळायला पाहिजे होतं, पण तुला मात्र आमच्यावरती विश्वासच नव्हता. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन मला कळून चुकलंय, एक नंबरची खोटारडी आहे खोटारडी, प्रत्येक वेळेला ही मुलगी आपला विश्वासघात करते. तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी असं बोलताच प्रिया बोलते, काय झालंय, तू माझ्याशी आज असं का वागतेस? खरंच मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. पूर्णाजी मला समजतंय ना तुला किती त्रास होत असेल, पण मी मुद्दामून नाही भेटले, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा पूर्णाजी बोलते, मला तुझ्यावरती विश्वास ठेवायचाच नाही आणि तुझ्यासारखी घाणेरडी मुलगी मला या घरात नको आहे. त्यावेळेला प्रिया अश्विनला बोलते, अश्विन अरे तू तरी निदान विचार कर. अश्विन अरे तू तरी माझ्या बाजूने बोल ना रे. अश्विन खरंच मला या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता काहीच ऐकायचं नाही आणि कुणाचं काही ऐकण्यात इंटरेस्टच नाही.
लवकरात लवकर सगळ्या गोष्टी बाहेर निघाल्याच पाहिजेत. आणि खरं सांगू का, एक वेळ अर्जुन दादावरती मी अविश्वास दाखवला असता, पण पूर्णाजी कधीच चुकीचं बोलू शकत नाही. ती प्रत्येक वेळेला माझाच विचार करणार आणि माझ्याच बाजूने उभं राहणार. एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, तू चुकलीस आणि याची तुला माफी मागावीच लागेल. तेव्हा मात्र प्रिया चांगलीच गांगरते. प्रियाला काय करावं ते सुचत नसतं. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आजपर्यंत मी सगळ्यांचं सगळं काही ऐकलं, सगळ्यांच्या म्हणण्यानुसार वागत आले, पण आता नाही. आता मात्र मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, कुणाचं काही ऐकण्यापेक्षा स्वतःचाच विचार केलेला बरा आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण आता या मुलीला मी या घरात ठेवणार नाही म्हणजे नाही. आणि मला ही मुलगी आता या घरात नकोच. तू तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड. तेव्हा मात्र प्रिया चांगलीच घाबरते. तेव्हा लगेच सायली मोठ्याने बोलते, बघितलंस प्रिया, शेवटी आले ना तुझे दिवस, भरले की नाही? हेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तू मात्र ऐकलंसच नाहीस. प्रिया, मी तुला किती वेळा सांगितलं स्वतःला बदल, पण नाही. त्याच वेळेला प्रियाला खूप राग येतो आणि ती सायलीवरती हात उचलायला जाते. तेव्हा मात्र सायली खूपच चिडते आणि मोठ्याने ओरडते, बस झालं, यापुढे माझ्यावरती असा हात उचलायचा नाही. आणि जर का अशी हिंमत केलीस ना तर बघ काय करेन ते. माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही, नाहीतर तुला आयुष्यातून उठवेन. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने ओरडते, पुरे झालं, आजपर्यंत खूप काही ऐकून घेतलं, पण आता खरंच नाही. आता माझ्यात ताकदच नाही कुणाचं काही ऐकून घ्यायची. सगळं मला समजून चुकलंय. तुम्ही सगळेजण माझ्यावरती का चिडताय ते. तेव्हा मात्र पूर्णाजी काही ऐकत नाही आणि पूर्णाजी प्रियाला फरफटत बाहेर नेते आणि जोरात घराबाहेर ढकलते. आणि पूर्णाजी बोलते, माझ्या आयुष्यातली खूप मोठी चूक म्हणजे तू, जिला मी माझी नातसून म्हणून घरात आणलं. खरं सांगायचं तर संकटालाच घरात घेऊन आली, पण माझे डोळे वेळीच उघडले आणि तुझ्यासारख्या मूर्ख मुलीला मला घरातून बाहेर काढावं लागलं. खरं सांगायचं तन्वी, हे खूपच जड जातंय मला, पण मला याचा आनंद आहे की मी वेळीच या गोष्टी सगळ्या नीट केल्या. आता मात्र मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तन्वी, मुळात मला तुझं हे वागणंच कळत नाही आहे. खरं सांगायचं तर तन्वी, आता यापुढे तू माझ्याशी या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही.
तेव्हा मात्र तन्वी खूप चिडलेली असते आणि तन्वी खूप घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी तन्वी बोलते, पुरे, माझ्याशी जे काही वागायचं होतं ते तुम्ही वागलात, आता मात्र सगळ्याच गोष्टी क्लिअर झाल्यात. आता लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, प्लीज तुम्ही मला सगळ्यांनी समजून घ्या. तेव्हा पूर्णाजी बोलते, तुला समजून घ्यायची गरजच नाही, तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड, आणि खरं सांगायचं तर तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, माझा जेवढा अपमान करायचा होता तेवढा तुम्ही केलात आणि आता अपमान करू नका, कारण मी कोणतीच गोष्ट सहन करणार नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, कधी तू कुणाचं ऐकतेस, पण यापुढे माझ्या घराचा उंबरठा ओलांडायचा नाही, नाहीतर तुझी काय अवस्था करेन ना तुलाच कळणार नाही. आणि पूर्णाजी दरवाजा लावते. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, पूर्णाजी असं करू नकोस, मी या घरातून कुठेही जाणार नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, तुला जावं लागेल आणि मला तुझ्याशी आता काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी तिथून निघून जाते. तेव्हा मात्र सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर नक्की काय झालंय, पूर्णाजी एवढी का चिडली होती? खरं तर मला तिच्याशी बोलायचं आहे पण ती मात्र काहीच ऐकणार नाही. खरं सांगायचं तर पूर्णाजी एवढ्या कधीच चिडत नाहीत, पण आज मात्र पूर्णाजीनी खूपच हद्दपार केली आहे. आज तिने चांगलीच प्रियाला अद्दल घडवली आहे आणि तिला कायमचं घराबाहेर काढलंय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो ना, मला सुद्धा याच गोष्टीचं आश्चर्य वाटतं, पण काही करून तिला तिची योग्य ती लायकी दाखवलीच पाहिजे. तेव्हा मात्र कल्पना, अर्जुन, सायली एकमेकांकडे बघत असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रियाला कायमचेच सुभेदारांचे दरवाजे बंद होतील का आणि पूर्णाजी तसं काहीतरी करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.